हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी माझं रुटीन शेअर केलेलं आहे आणि तसे तरी आजपासून आजपासून म्हणण्यापेक्षा मी आधीच व्हिडिओला स्टार्ट केले व्लॉगिंगला परत एकदा, कारण की मध्ये थोडासा गॅप घेतला होता आणि तरीही तुम्ही माझ्या चॅनेलला असेच कनेक्ट होता, त्यामुळे सर्वांना thank you. आणि आता इथून पुढे तरी मी डेली ब्लॉग अपलोड करणार आहे. एक दिवस मिनी ब्लॉग असेल आणि एक दिवस फुल व्हिडिओ असेल, असं मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजपासून थोडासा स्वतःसाठी वेळ द्यायचा असं ठरवले. तसं तरी वेळ माझाच असतो सगळा, कारण की आम्ही तरी दोघंच आहे, असं नाही की मोठी फॅमिली वेळ भेटत नाही, असं काही नाही, माझाच वेळ सगळा. पण तरीसुद्धा आजपासून थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायचं असं ठरवलेलं आहे. कारण की झालं असं ना की मी आता माझं थोडंसं वजन वाढलेलं आहे किंवा जास्त गोलूमोलू जाड अशी मी दिसायला लागले, त्यामुळे म्हटलं की थोडंसं लक्ष स्वतःकडे देऊ आणि जो काही एक्सरसाइज करण्याचा कंटाळा आळस आहे तो घालवून छान फ्रेश असं एक छान असं रुटीन ठरवू असं मी आजपासून ठरवलेलं आहे. पण सुरुवात अजून केलेली नाही एक्सरसाइज करण्यासाठी. जेव्हा करेल तेव्हा मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन, कारण की मला जास्त ह्याविषयी काही माहिती नाही आहे, म्हणजे कसा डाएट घ्यायचा किंवा एक्सरसाइज करायची ते ह्याविषयी मला एवढं माहिती नाही आहे. कारण की आयुष्यात आत्तापर्यंत कधी वजन कमी करायचं आहे ह्याच्यासाठी मी काहीच केलेलं नव्हतं, कारण की याआधी माझं वजन आज कंट्रोलमध्ये होतं किंवा मी बारीक होते, त्यामुळे कधी गरजच पडली नाही मला वजन कमी करण्याची. पण आता असं वाटतं की थोडंसं बारीक व्हावं, वजन कमी करावं, त्यामुळे आता इथून पुढे थोडंसं स्वतःकडे लक्ष देणार आहे. कारण की मुळातच मला जास्त जाड आवडत नाही, मला बारीकच आवडतं. आणि आधी मी बारीक होते त्यामुळे की काही खाल्लं किती खाल्लं तरी आहे तशीच राहत होते मी, वजन वाढत नव्हतं किंवा कमी होत नव्हतं, आहे तशीच होते मी. पण आता कसं झालं आहे, आता माझं वजन वाढले आणि तुम्हालाही दिसत असेल मी अशी गोलूमोलू दिसायला लागले. त्यामुळे म्हटलं की आजपासून थोडंसं स्वतःकडे लक्ष देऊ. आणि आयुष्यात आत्तापर्यंत वजन कमी करण्यासाठी काहीच केलं नव्हतं आणि वजन कमी करणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही आहे, कारण की बरेच असे मी व्हिडिओज बघितलेले आहेत की खूप लोकं भरपूर मेहनत घे घेतात वजन कमी करण्यासाठी. आता तसं तर माझं मला नाही वाटत की एवढं जास्त आहे, पण तरीसुद्धा जेवढं पण आहे त्यातलं पण मला थोडंसं कमी करायचं आहे. आणि जास्त वाढल्यानंतर जास्त मेहनत घ्यावी लागणार, त्यापेक्षा आत्ताच सुरुवात केलेली काय वाईट आहे असं मला वाटतं. त्यामुळे आत्ताच मी थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायचं असं ठरवलेलं आहे. आणि बरेच व्हिडिओ पाहिलेत मी की खूप मेहनत, भरपूर मेहनत असते त्यासाठी, कारण की जे आपल्या जिभेला चटपटीत खाण्याची सवय असते आणि अचानकपणे ते सगळं चटपटीत खाणं बंद करावं लागतं. आणि माझं असं आहे की मला बाहेरचं खाणं पण म्हणजे घरातलं खाणंच असतं, पण मला बाहेरचं खाणंही जास्त खायची सवय, सारखं काही ना काहीतरी चटपटीत खाणं आणि ते सगळं मला आता माझं खाणं कमीच आहे, पण तरीही जे काय बाहेरचं खाणं जे आहे तर ते आता मी सध्या पूर्णपणे बंद करणार आहे आणि जे घरातलं आहे तेच खाणार आहे. आता सांगितले मी तुम्हाला, पण माझं मलाच माहिती नाही आहे की मी हे किती दिवस करणार आहे, कारण की बघू जसं जमेल तसं तसं मी ट्राय करणारच आहे. पण जेव्हा पण मी छान अशी सुरुवात करेल, म्हणजे व्यवस्थित एक्सरसाइज करेल किंवा व्यवस्थित सगळं असं माझं एक रुटीन सेट झालं की मी नक्की त्याच्यावर सुद्धा एक व्लॉग शूट करेन आणि नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर आत्ता सध्या तरी ना आज मी फक्त कोमट पाणी आणि त्याच्यामध्ये लिंबू टाकून म्हणजे लिंबू पिळून पाणी पिलेलं आहे आणि तुम्ही माझे एक्सप्रेशन बघितलेच असतील कसे झाले होते, कारण की ना आत्तापर्यंत जसं की मी सांगितलं आत्तापर्यंत काहीच केलेलं नव्हतं मी वजन कमी करण्यासाठी आणि पहिल्यांदा मी काहीतरी ट्राय केलं होतं, त्यामुळे मला तरी ना ते कोमट पाणी लिंबू टाकून पिळलं, लिंबू पिळून मी पिला ना ते ते ना पिल्या म्हणजे पितानाच मला कसं तरी होत होतं, कारण की मी पहिल्यांदाच हे ट्राय केलं होतं. आता त्याच्यामध्ये मध पण टाकायचा असतो, पण माझ्याकडे काही नव्हता, त्यामुळे कोमट पाणी घेतलं अर्धा ग्लास, म्हणजे ग्लास माझा छोटा आहे त्यातच मी ग्लास भरून कोमट पाणी घेतलं, लिंबू पिळला आणि ते मी पिलं. तुम्ही माझे एक्सप्रेशन बघितलेच असतील कसे झाले, कारण मी पहिल्यांदा ट्राय केलं होतं ते, पण तरीही म्हटलं चला एकदा ट्राय करून बघू. तर आज मी पहिल्यांदाच पिले, मला माहिती नाही मी किती दिवस पिणार आहे, तेही मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन किती दिवस पिलं किंवा काय नक्की सांगेन तुम्हाला. आणि बघू आता कसं काय काय होते. तर इथे ते तरी झालं माझं. त्यानंतर मग मी ते अर्धा एक तासानंतर न चहा पिला आणि मला तशी चहा प्यायची जास्त सवय नाही आहे, मला चहा नसला तरीसुद्धा चालतो. आता बऱ्याच लोकांना कसं सकाळचा चहा हा लागतोच, कारण की चहा पिल्यानंतर जी एनर्जी येते किंवा काम होतं असं बऱ्याच लोकांचं असतं, पण माझं या उलट आहे, कारण की मला ना चहा नसला तरीसुद्धा चालतो. मध्ये तरी मी पूर्ण चहा बंदच केला होता, चहा बंदच केला होता मी, पण परत आणि म्हणजे थोडासा एक दोन घोट, कारण मला अजिबात चहा आवडत नाही, पण तरीसुद्धा मी सकाळचा एक दोन घोट चहा पिते, पण संध्याकाळचा तर असला नसला तरीसुद्धा चालतं. हे असले तर बनवते, नसलं तरी मग मला चहा नसला तरीसुद्धा चालतं, किंवा काही खायचं असेल तरच मी चहा पिते, नाही तरी नाही चहा पित, मला नसला तरीसुद्धा चालतो.
तर ते सगळं झालं, चहा वगैरे पिला. त्यानंतर म्हटलं की उरलेलं काम आवरून घेऊ. आता बाहेर इतका मोठा पाऊस सुरू होता आणि तो मी बघत बसले होते खिडकीतून. तर म्हटलं हे बघून काही काम होणार नाही, त्यामुळे म्हटलं चला आता कामाला लागू. कारण की आता तशी तरी माझी कामं सगळी लवकर झाली होती, कारण की सकाळी लवकर उठलीत की कामं तरी पटपट होणारच. त्यामुळे मग सगळी कामं आवरून घेतली होती मी. त्यानंतर आता म्हटलं की आता थोडंसं एक्स्ट्राचं काम करू, म्हणजेच की फ्रीज क्लीन करायला घेतला मी. जे काही रात्री घासून ठेवलेले भांडे होते जाळ्यामध्ये सकाळचे रात्रीचे, तर ते मांडून घेतले. त्यानंतर म्हटलं की ते फ्रीज क्लीन करून घेऊ. तर आता आ आतून पूर्ण अशी डीप क्लीन केलेली नाही आहे, फक्त बाहेरून पुसून घेतलेलं आहे. कारण की एवढा धुरळा साठला होता ना तिथे, पूर्ण घाण झालेला. आणि जो फ्रीजचा कवर होता तोही धुवायला टाकला मी आणि म्हटलं की फ्रीज छान क्लीन पुसून घेऊ, आरसा पुसून घेतला. आणि असं हे माझं नेहमीचं काम सुरूच असतं काही ना काहीतरी, कारण की जास्त घाण झालं ना की जास्त त्रास होतो आपल्याला सगळं आवरत बसायला, जास्त आवरत बसायला टाईम जातो, त्रास होतो. त्यापेक्षा जेवढ्याच तेवढंच ज्या त्यावेळेस आवरून घेतलेलं जास्त बरं असं मला वाटतं. त्यामुळे मग मी ज्या त्यावेळेस आवरून घेत असते. आणि हे माझं नेहमीचं काम सुरू आहे. मी बऱ्याचदा माझे क्लिनिंग व्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेले आहेतच, कारण की हे माझं नेहमीचं काम आहे. काही ना काहीतरी माझं सुरूच असतं. कधीही मूड झाला की चला आज हे करू ते करू, असं माझं नेहमी वरचेवर काही ना काहीतरी सुरूच असतं. तर आज म्हटलं की फ्रीज क्लीन करू आणि जो आरसा आहे तोही क्लीन करून घेऊ. आता तुम्हाला दिसत असेल की आरसा थोडासा हे ज फुटलेलं आहे मध्येच असं. आता मला माहिती नाही आहे ते कसं फुटला किंवा काय, पण ते बदली करायला सांगितलेलं आहे. माप वगैरे घेऊन गेलेत, पण अजून तरी काय ते परत आलेच नाहीत करायला काम, कारण की तसं फुटलेला आरसा ठेवू नये घरामध्ये असं म्हणतात. त्यामुळे आम्ही ते बदली करायला तेव्हाच सांगितलेलं आणि ते माप वगैरे घेऊन गेलेत, पण अजून काही परत आलेच नाहीत. बरं चला ठीक आहे, जेव्हा होईल तेव्हा होईल. आता माझं मी सगळं आवरून घेतलं घरातलं. त्यानंतर मी ते काल रात्री केसांना इतकं तेल लावलं होतं मी, कारण की मी कधीही केस धुवायचे असतील त्या दिवशी म्हणजे त्याच्या आदल्या रात्री मी केसांना छान चपचपीत असं तेल लावते. हे माझं फिक्स रुटीन आहे. जेव्हाही केस धुवायचे असतील त्याच्या आदल्या रात्री मी केसांना तेल लावते, छान मसाज करते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी केस धुते. कारण की माझे आधी केस खूप गळत होते, कारण की अजिबात मी मग केसांकडे लक्ष दिलं नव्हतं आणि तेल लावलं न लावलं तसेच केस धुवायचे असं, त्यामुळे माझे केस खूप गळायला लागले होते आणि खूप बारीक पण झाले होते. नंतर एक असं फिक्स रुटीन ठेवलं मी माझ्या केसांचं. आत्ता कुठे माझे केस थोडेसे चांगले झालेत, त्यामुळे मी न चुकता कधीही केस धुवायचे असतील त्यावेळी मी आदल्या दिवशी रात्री केसांना छान चपचपीत असं तेल लावते, थोडा वेळ छान मसाज करते आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी केस धुवून टाकते. तर कधी तेल निघतं कधी नाही निघत असं होतं अजूनही, कारण की तेल जास्त लावल्यामुळे कितीही शॅम्पू लावून धुतला तरीही कधी कधी निघतं कधी निघत नाही असं होतं. तर अजूनही मला थोडीशी तेलकटच वाटत होते, त्यामुळे म्हटलं चला ठीक आहे, उद्या परवा परत धुता येईल. तर आता इथे मी तुम्हाला मा माझं जे anniversary gift आहे तर ते मी तुम्हाला दाखवते, मला त्यांच्याकडून मिळालेलं. कारण की मला ना बऱ्याच दिवस झालं हेअर ड्रायर घ्यायचा होता किंवा केस स्ट्रेट आपण करतो तर ते घ्यायचं होतं आणि त्यांनी मला ह्या वर्षी ॲनिव्हर्सरीला हेच गिफ्ट दिलं. त्यामुळे माझं माझं तरी मला खूप आवडलेलं हे गिफ्ट आहे. आणि कारण मला हे घ्यायचं होतं, पण माझं असं होतं की घेतलं तरी चांगलंच घेऊ हेअर ड्रायर आणि केस स्ट्रेट करण्याचं. तर हे अर्बन युगचं आहे आणि खूप छान आहे. मी हे ट्राय करूनसुद्धा बघितलेलं आहे. आम्ही हे ऑनलाईन मागवलेलं आहे ॲमेझॉनवरून. त्यांनी माझ्यासाठी ह्यावर्षी anniversary gift दिलं होतं मला हे. आणि कसं आहे, मला माझे केस जे आहेत ना तर ते कर्ली आहेत, तुम्ही बघितलंच असेल. आणि कसं आहे, कधी कधी मला असं वाटतं की केस छान स्ट्रेट प्लेन असावीत असं मला वाटतं कधी कधी. आणि मला नेहमी वाटायचं की हे म्हणजे असं केस स्ट्रेट करायचं घेऊया घेऊया, पण तरी पण मी इतक्या दिवस काही घेतलेलं नव्हतं. पण फायनली त्यांनी मला ह्या वर्षी anniversary गिफ्टमध्ये हेअर ड्रायरच दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान आहे, क्वालिटी वगैरे चांगली आहे. कारण की तसं ते महाग पण आहे, म्हणजे अडीच हजाराचं आहे हे. त्यामुळे जसं महाग घेईल तसं ते आपलं क्वालिटी पण बेस्ट भेटणारच आहे आपल्याला. कारण की लो प्राईजमध्ये घेतलं तर त्या पैशाच्या मानाने क्वालिटी तशी भेटणार, जास्त प्राईज असेल तर त्या मानाने क्वालिटी बेस्ट असेल. आणि ह्यांचं असं होतं, माझं पहिले असं होतं की घेतलं तरी साधंबाधं घेऊया, पण त्यांचं म्हणणं होतं की घेतलं तर चांगलंच घेऊ. त्यामुळे त्यांनी माझ्यासाठी हे घेऊन दिलं. चांगलं कंपनीवाला आहे आणि मी हे यूज पण केलेलं आहे, खूप छान आहे. मला तर इतकं आवडलं नाही, केस खूप छान स्ट्रेट होतात ह्याच्याने. पण हे मी सारखं सारखं यूज नाही करत, कारण की कसं हीट केसांना नको आणि केस आत्ता कुठे चांगले झालेत, त्यामुळे सारखं सारखं नाही. पण काहीतरी फंक्शन असेल किंवा काहीतरी असेल कार्यक्रम वगैरे तेव्हा ठीक आहे, पण सारखं सारखं पण नको. त्यामुळे मग मी जास्त काही यूज नाही केला अजूनपर्यंत. एकदा दोन म्हणजे आत्ताच घेतलेलं आहे, त्यामुळे फक्त त्या दिवशी तेवढं मी यूज केलं होतं हे.
सकाळी हे ड्रायर आणि हे बघितलं असेल तुम्ही कसं आहे, क्वालिटी मात्र एक नंबर आहे आणि व्यवस्थित व्यवस्थित असं ॲडजस्ट करून आपण करू शकतो. हाय लो असं आहे त्याच्यामध्ये, मीडियम वगैरे आपण करून ते करू शकतो आणि खूप छान क्वालिटी पण आहे आणि केस व्यवस्थित स्ट्रेट होतात, ड्राय होतात. खूप छान क्वालिटी आहे. तुम्हालाही घ्यायचं असेल तर नक्की घेऊ शकता. हे आम्ही ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे आणि मला तरी घ्यायचंच होतं आणि फायनली यावर्षी मला गिफ्टमध्ये हेच मिळालं आणि खूप छान क्वालिटी आहे, तुम्ही घेऊ शकता नक्कीच. तर हे आम्हाला ॲनिव्हर्सरीच्या आधीच याची डिलिव्हरी मिळाली आणि कारण ऑनलाईन मागवलेलं त्याच्यामुळे आधीच हे पार्सल आम्हाला रिसीव झालं होतं आणि आलेल्या दिवशीच मी हे उघडून बघितलं, म्हणजे आलेल्या दिवशीच मी ट्राय केलं होतं आणि म्हणजे दोन वेळा ट्राय केलं. आलेल्या दिवशी एकदा मी यूज केलं आणि कारण की ऑनलाईन मागवले त्याच्यामुळे क्वालिटी कशी आहे किंवा कसं आहे ते सगळं चेक करून चांगलं असेल तर ठेवायचं, नाही तर रिटर्न करायचं, या ह्याच्याने मी ट्राय करून बघितलं होतं. त्यानंतर मग परत ॲनिव्हर्सरीच्या दिवशी परत यूज केलं होतं आणि ह्याची क्वालिटी खूप छान आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, ब्रशवालंच मला घ्यायचं होतं, कारण की कसं आहे कारण की कसं आहे माहिती आहे का, आपल्याला ते दुसरं पण असं भेटतं ना तर त्याच्यानी कोणाची तरी मदत लागते करायला आणि ते मला तरी काही जमणार नव्हतं. आणि हा ब्रशवाला कसं आहे, कोणाची मदतीची गरज पडत नाही, आपण स्वतःचं स्वतः करू शकतो. ब्रशवाला असल्यामुळे अगदी सोपं होतं आपल्याला ह्या ब्रश असल्यामुळे केस स्ट्रेट करायला. ड्राय करायला तर ठीक आहे, आपण कसंही करू शकतो, पण केस स्ट्रेट करायचं म्हटलं ना की मग ब्रश असेल तर आपल्याला असं केस कशी विंचरतो आपण तसं अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला स्वतःचं स्वतः करता येतं. त्यामुळे मला घेतलं तर ब्रशवालंच घ्यायचं होतं आणि फायनली यावेळी मला ॲनिव्हर्सरीला हेच गिफ्ट मिळालं त्यांच्याकडून आणि मला तरी खूप आवडलं. तर तुम्हालाही कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. ते झालं त्यानंतर मग मी दुपारचं जेवण वगैरे करून आराम केला आणि त्यानंतर मग संध्याकाळी चार पाच वाजता मी ते शेंगदाणे शेंगदाण्याचं कूट करायचं होतं मला, कारण की दोन तीन दिवस झालं संपलं होतं आणि मी तरी अर्धा किलो एकदम शेंगदाण्याचं कूट तयार करून ठेवते, कारण की रोजचं रोज म्हणण्यापेक्षा भाज्या बनवायचं म्हणलं भाजीला लागतं शेंगदाण्याचं कूट आणि सारखं थोडं थोडं बनवत बसायला मला कंटाळा येतो किंवा मला नाही आवडत. त्यामुळे मग मी जे काय असेल ना म्हणजे एकदाच बनवून ठेवते आणि एकदाच बनवून ठेवलं ना की आपल्याला पाहिजे तेव्हा वापरायला भेटतं. आणि त्यामुळे मग मी शेंगदाण्याचं कूट दोन तीन दिवस झालं संपला होता, आज बनवू उद्या बनवू असं माझं चाललेलं. पण म्हटलं आज बनवूनच ठेवू, कारण की आज काही कामही नव्हतं जास्त, त्यामुळे म्हटलं चला आज बनवू. तर इथे चार पाच वाजल्या होत्या आणि मग भांडे पण होते दुपारची थोडीशी जेवलेले वगैरे ते घासून घेतली आणि लागल्या हाती शेंगदाणे भाजून घेतले, चांगले थंड व्हायला ठेवले. आणि चार पाच वाजल्या होत्या तेव्हाच मी आवरायला घेतलं होतं. परत मग थोडंसं थंड झाल्यानंतर कूट तयार करायचं असं ठरवलं आणि शेंगदाणे बाजूला ठेवले. आणि त्यानंतर मग तोपर्यंत ते आले. त्यानंतर मग चहा वगैरे चहा बनवला. आणि सकाळीच मी ठरवलेलं की बाहेरचं काहीसुद्धा खायचं नाही. आणि मी तुम्हालासुद्धा व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की मी मैद्याचं काही खाणार नाही किंवा बाहेरचं वगैरे जास्त काही खाणार नाही. पण त्यांनी येता येता पाव आणला होता आणि पाव आणि बटर चहासोबत माझं फेवरेट आहे. जास्त नाही, फक्त एकच खाईल मी, कारण एकच खाल्लं की मला बस होतं, जास्त मला जात नाही. पण तरीसुद्धा मी फाईन खाल्लंच ते, कारण की मी सकाळीच ठरवलं होतं की काय खाणार नाही. तर असं आहे, ती म्हण पण आहे ना एक की जिभेवर नाही ताबा आणि म्हणायचं मला बारीक व्हायचं आहे, असं काहीतरी म्हण आहे. मला आता एवढं लक्षात येत नाही किंवा मी ऐकलेलं आहे. तर अशी म्हण आहे, जिभेवर नाही ताबा आणि मला म्हणायचं आहे बारीक व्हायचं आहे, असं काहीतरी आहे, मला आठवत नाही आहे, पण तसं आहे. त्यामुळे मग बारीक व्हायचं म्हटलं की भरपूर मेहनत आहे, खाण्यापिण्यावर कंट्रोल ठेवावा लागतो. तर बघू आता मी हळूहळू ट्राय करते. आणि ते पहिले तर ना संध्याकाळी घरातली झाडझूड केली आणि ज्या दिवशी मी केस धुतलेली असतात त्या दिवशी मला काय ना काहीतरी अशी हेअरस्टाईल करावीशी इच्छा होते, हेअरस्टाईल करावंसं वाटतं असे मोकळे केस सोडून. पण जास्त वेळ काही मी ठेवू शकत नाही, कारण की मला गरम खूप होतं आणि मला केस अशी मोकळी सोडली ना की मानेवरती म्हणजे मला काय माहिती, बाहेर जायचं असेल तर ठीक आहे, पण घरात मला नको वाटतं. त्यामुळे मस्त मग संध्याकाळी चहा वगैरे पिला, मस्त बटर पाव असा खाल्ला चहासोबत. आणि त्यानंतर मग स्वयंपाक आवरून घेतला आणि सात वाजल्या. त्यानंतर मग इथे मी स्वतः फ्रेश झाले, स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मी फ्रेश झाले. आणि त्यानंतर मग इथे मी दिवाबत्ती केली संध्याकाळची. आणि असा होता आजचा पूर्ण दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.